Badlapur रेल्वे स्थानकामध्ये गोळीबार करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी अटक केली. आरोपी विकास पगारे आणि शंकर संसारे या दोघांमध्ये बदलापूर रेल्वे स्थानकाबाहेर पैशांवरून वाद झाला होता आणि त्यानंतर ते दोघे रेल्वे स्थानकात शिरले. वाद वाढल्यानं विकासनं रिव्हॉल्व्हरमधून शंकरवर दोन गोळ्या झाडल्या आणि या घटनेमुळे स्थानकावर खळबळ निर्माण झाली. आरोपी रेल्वे ट्रॅकवरून पळून जात असताना गोळीबार करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. या आरोपीवर उल्हासनगरमध्ये दोन, टिटवाळ्यामध्ये दोन गुन्हे दाखल असल्याची माहिती आता पुढे आली आहे. रेल्वे स्थानकावर गोळीबाराची घटना घडली, त्यामुळे स्थानकावर उपस्थित असलेल्या नागरिकांच्या सुरक्षेचा मोठा प्रश्न निर्माण झाला.
चौघजण होते, त्यांनी आपापसामध्ये पैशाच्या वाटपावरून आणि त्याच्यावरून वाद झाला आणि त्यातूनच त्यांनी एकमेकांवर हल्ला केला आणि त्यातून मग ही फायरिंगची घटना घडली. चौघही आरोपी हे रेकॉर्डवरील आरोपी आहेत. त्यातील जो आरोपी आपण ताब्यात घेतला आहे त्याच्यावर दोन गुन्हे टिटवाळ्याला दाखल आहेत, एक आणि दोन गुन्हे उल्हासनगरला दाखल आहेत.
Zee twenty-four Taas.